अनेक राशीच्या लोकांना शुक्राच्या संक्रमणात लाभ होणार आहे. अक्षय तृतीयेच्या आधी शुक्राच्या संक्रमणामुळं काही राशीच्या लोकांना फायदा होणार आहे. जाणून घ्या या कोणत्या राशी आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार एका राशीतून दुसऱ्या राशीत ग्रहांचं संक्रमण होतं. अनेक राशींना लाभदायक गोष्टी ठरतात, त्याचे तोटेही आहेत. तथापि अनेक राशींच्या लोकांचं नशीब चमकेल. बुधवारी 24 एप्रिलला शुक्राचं संक्रमण झालंय. शुक्र मेष राशीत प्रवेश केलाय. काही राशींसाठी हा सुवर्ण लाभाचा काळ आहे. अनेक राशींमध्ये जन्मलेल्या लोकांना शुक्राच्या संक्रमणात लाभ होणार आहे. परिणामी एप्रिलच्या अखेरीस अनेक राशींचं भाग्य उजळलंय. अक्षय तृतीया 10 मे रोजी येते. त्याआधी 24 एप्रिल 2024 पासून अक्षय तृतीयेच्या आधी शुक्राच्या संक्रमणामुळं काही राशीच्या लोकांना फायदा होणार आहे. जाणून घ्या कोणत्या राशींना लाभदायक काळ आहे. तूळ राशी. शुक्र तुमच्या राशीत सप्तम स्थानावर आहे. सहभागीदारी चालली तर संबंध चांगले राहतील. वैवाहिक प्रेमात जवळीक येईल. व्यवसायात चांगला काळ राहील. कामाच्या बाबतीत आत्मविश्वास वाढेल. अविवाहितांना विवाहयोग निर्माण होतील. सिंह. हे संक्रमण तुमच्या राशीत नवव्या स्थानी असेल. परिणामी मोठमोठ्या प्रमाणावर नफ्याचा काळ राहील. तुम्हाला मोठा जास्त नफा मिळू लागेल. पैसा, मालमत्ता वाढत राहील. परिणामी तुमच्या नशिबात प्रचंड संपत्ती येईल. तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होतील. कोणत्याही शुभ कार्यात लाभ मिळेल. परदेशात कोणत्याही देशात जाऊ शकता. मकर राशी. हा काळ तुमच्यासाठी खूप लाभदायक असेल. हे संक्रमण तुमच्या चौथ्या स्थानी असेल. तुम्हाला अनेक सांसारिक सुख मिळतील. तुम्हाला मालमत्ता खरेदी करायची असेल तर तुम्ही ती करू शकता. तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात अनेक फायदे होतील. वैद्यकीय आणि स्थावर मालमत्तेशी संबंधित असलेल्यांना जास्त लाभ मिळेल. तर या राशी आहेत ज्यांना अक्षय तृतीयेच्या आधीच त्यांचं नशीब चमकेल आणि विवाहाचे उत्तम योग आहेत. तुमची रास यात आहे का? नक्की सांगा.